शिवाय दृश्याला भोग्याला सत्यानु हे सांगितले, त्याच्याविषयी सत्यत्व बुद्धी, त्याच्याविषयी आदर बुद्धी, भोग्याविषयी जड पदार्थाविषयीची सत्यत्व बुद्धी, आदर बुद्धी आपल्या मनातून आपण काढली पाहिजे, एवढीच गोष्ट आहे. शिवाय दृश्याला भोग्याला सत्यानुसल्यामुळे द्रष्ट्याच्या आश्रयाने उत्पन्न होणाऱ्या दृष्टीबरोबर आपण ज्या वेळेला पाहतो, तुमच्याकडे पाहिलं त्यावेळेला तुमचं मला ज्ञान झालं आहे ना, आणि तुमच्याविषयीचे रागद्वेष माझ्या मनामध्ये आले आहे ना. दृष्टी पडताच काय झाली, तुम्ही असा ना माझ्यासाठी तुम्ही उत्पन्न झाले आहे ना, आणि मी काम करत राहिलेलो आहे आणि तुम्ही तिथे येऊन वाट बघतायत की आता यांचं काम संपेल कधी कधी, तर अर्धा तास वाट झालेला आहे तुमची आहे ना. मला तुमच्याविषयी काहीच नाही, नाही रागही नाही, द्वेषही नाही. म्हणजे थोडक्यात काय, तुमची दृष्टी पडणं आणि दृष्टीमधून अंतःकरणाची वृत्ती विषयाकार होणं आणि विषयाकार झाल्यानंतर त्याच्यामधून ज्ञान उत्पन्न होणं, घट म्हणून विलासराव चाटे म्हणून, याचा तुमच्या वृत्तीवर तुमच्यामध्ये काय फरक पडत असतो. आणि ही जर दृष्टी, यालाच काय म्हणतात दृष्टी सृष्टीवाद. तुमची दृष्टी पडली, ज्ञान पडलं की तो पदार्थ उत्पन्न होतो, तुमच्यासाठी उत्पन्न होतो, त्याचे बरे वाईट परिणाम तुमच्यावर घडत असतात. आणि दृश्याची उत्पत्ती व वृत्ती ज्ञानाच्या दृष्टीच्या लयावर दृश्याचाही लय होतो. तुम्ही त्याच्याविषयी तुमची दृष्टी दूर झाली, दृष्टीचा लय झाला की तो माणूस तुमच्यासाठी नसतो. असणं तुमच्यासाठी असणं आणि नसणं, तुम्ही त्याच्यामधून तुम्हाला ज्ञान होणं, अनुकूल बुद्धी होणं, त्याच्यासाठी तुमचा तो माणूस तुमच्यासाठी असतो. त्याच्याविषयी प्रतिकूल बुद्धी होणं, त्याच्यावरून दृष्टी तुमची दूर होणं म्हणजे तुमच्या दृष्टीचा लय होणं, म्हणजे तो माणूस तुमच्यासाठी संपून जाणं. जसे स्वप्नातील पदार्थ ज्ञानापूर्वी असतात की नसतात, स्वप्नामध्ये तुम्ही मला स्वप्नात येऊन भेटलं, स्वामीजी स्वामीजी मी आलो आहे, आज मला राहायचं आहे इथं, आज मी सबंध दिवसभर इथं राहीन. तुम्ही म्हणाल कुठे कधी? स्वप्नात. पण ही स्वप्नातली तात्कालिक भेट होण्यापूर्वी तुम्ही स्वप्नात होता की नव्हता?
नव्हता. जागल्यानंतर मला कळतं की तिथे भेट होण्यापूर्वी ते नव्हते, बरोबर आहे. तो स्वप्नातला माणूस स्वप्नात दिसतो तोपर्यंतच असतो आणि त्याच्या पूर्वी नसतो आणि नंतरही नसतो. लय होतो, त्याचा लय होतो ना, विलीन होतो ना. जसं धुकं जशा तऱ्हेने विलीन होतो तशा तऱ्हेने स्वप्नातले दृश्य देखील विलीन होत जातात. आणि हे स्वप्नातील दृश्य जागल्यानंतर आपणाला समजतं की ते पूर्वी नव्हते आणि लय झाल्यानंतरही नव्हते आणि मध्ये देखील नव्हते. हा आपण निर्णय करतो कधी? जागा झाल्यानंतर निर्णय करतो. स्वप्नातील पदार्थ पदार्थाच्या ज्ञानापूर्वी नसतात, परंतु ज्ञानाबरोबरच उत्पन्न होतात व ज्ञानाच्या लयाने लय पावतात. म्हणून त्या स्वप्नस्थ पदार्थास अज्ञात सत्ता नसून फक्त ज्ञात सत्ताच आहे. अज्ञात सत्ता म्हणजे तुम्हाला ज्ञान नसताना देखील सत्ता असणं, आणि ज्ञात सत्ता म्हणजे जड जड शब्द वापरतायत. तुम्हाला ज्या वेळेला ज्ञान होते आहे त्याच वेळेला त्याच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला होणं, याला काय म्हणतात? ज्ञात सत्ता. आणि अज्ञात सत्ता कशाला म्हणतात? तुमचं ज्ञान हो न हो ती वस्तू असतेच असतेच, नित्य वस्तू, भ्रमित वस्तू आहे ना. जोपर्यंत तुम्हाला ज्ञान होत आहे, रज्जूमध्ये दिसणारा सर्प कुठपर्यंत असतो? जोपर्यंत तुम्हाला ज्ञान होत आहे तोपर्यंतच असतो. आणि तुम्हाला ज्ञान होत ना, ज्ञान होण्याचं संपलं किंवा दुसरं ज्ञान झालं, हा रज्जूही आहे, त्यावेळेला ते सर्पाची सत्ता संपून जातो. हा त्याच्याविषयी आपण काय निर्णय करतो? हा पूर्वीही नव्हता, नंतरही नव्हता आणि मध्येही नव्हता. ब्रह्मविषयी आपण निर्णय करत असतो की ही वस्तू कधीही नव्हती, असंच वस्तू ज्ञात सत्ताच आहे. कारण शुद्ध चैतन्य स्वतः मुक्त असूनही दृष्टीच्या उपाधीमुळे त्या द्रष्टृत्व येते व मग तो द्रष्टा दृश्यात सत्य समजतो. ही माझी भोग साधने आहेत असे मानून तो स्वतःच निष्कारणच बद्ध भोगता जीव असे समजतो. आता काय सांगितलंय? आपण स्वतः कसे आहोत? शुद्ध चैतन्य आहेत, आहे ना. असं असताना शुद्ध चैतन्य असल्यानंतर काय, शुद्ध चैतन्य मुक्तच असतं, मग आपणही मुक्त आहेत. मग काय झालं? दृष्टीच्या उपाधीमुळेच काय समोरचं जे दिसतंय, दृष्टी पडलेली वस्तू, हा कॅमेरा आहे, हा पेला, याच्यामध्ये पाणी आहे बरं का, यामुळे यांना अस्तित्व येतं. उपाधीमुळे त्या, आणि आपण द्रष्टा बनतो. आपण काय बनतो? द्रष्टा बनतो.
आपली दृष्टी होते आणि हा पदार्थ काय होतो, दृश्य. हे त्रैगुण्य म्हणजे ही जे दृश्यम, दर्शन आणि द्रष्टा ही त्रिपुटी जी आहे ही अविद्येमध्ये निर्माण होते. नाहीतर आपण स्वतः कोण आहे? शुद्ध चैतन्य आहे, मुक्तच आहोत. पण व्यवहारामध्ये याच्यावर दृष्टी पडली की हे माझं आहे, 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 याला कोणी हात लावू नका, हे व्यवहारामध्ये निर्माण होतं. कारण हे दृष्टी पडल्याबरोबर हे माझं आहे, हे माझं आहे, हे माझं आहे, माझं आणि तुझं हे भाव निर्माण होतात. माझं हे माझं सत्व आहे, माझ्या अधिकाराचं आहे आणि ते मलाच मिळायला पाहिजे, दुसरं कोणाला मिळता कामा नये, ते दुसरं कोणी चोरून नेता कामा नये, अशा तऱ्हेची गोष्ट होते. आता तुम्हाला याच्यावरून सांगतो. एकदा एक गरीब माणूस फिरत होता आणि त्याला अचानक एका खड्ड्यामध्ये एक पिशवी आढळली. चालता चालता जंगलामधून जात असताना ती चोराने वगैरे फेकून दिलेली असेल पाठलाग करताना, आणि ती त्याला ती दिसली, त्याच्यामध्ये मोहरा होत्या. मग तो मोहरा घेऊन आता घेऊन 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 चालायला लागला आणि त्याचं स्वप्न, आता या मोहराचं काय करायचं, याच्यामधून शेत खरेदी करायचं की घर बांधायचं की मुलीचं लग्न करायचं, की असे विचार घोळायला लागले. पुढे जाता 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 आणखी एक जंगल मिळालं. तिथे काय जंगलवासी माणूस तिथे होता लाकूड तोड्या. तर लाकूड तोड्याला भरून जाताना एक माणूस दिसला. त्याच्या मनामध्ये संशय आला, काहीतरी ओझं घेऊन जातोय आणि हे सामान्य ओझं नाही आहे, है ना. सामान्य ओझं असेल तर सहज घेऊन जात असेल ना, हा जास्त लपल्यासारखा दिसतोय आणि हे दिसतोय, तर ह्याच्यामध्ये सोनं नाणं हे वगैरे काहीतरी असेल, बरोबर आहे ना. मग तो धावत गेला तिथे, कुऱ्हाड दाखवली पाजळलेली, ठीक आहे ना, ठेवतोस का नाही ठेवतोस म्हणून सांगितलं. आता तुला जगायचं आहे का हे पाहिजे सांग. मग त्याने म्हणायचं जगायचंच आहे मला म्हणून सांगितलं आणि ती मोहरा दिली, त्याच्या मोहऱ्याची पिशवी त्याला दिली. आता बोला तुम्ही, तो काय म्हणेल? <laughs> ज्यावेळेला त्याला ते मोहराची पिशवी मिळाली त्यावेळेला तो माझं तुझं म्हणायला लागला. आणि मी आता त्याने स्वप्न केली, काय केलं की मुलीचं लग्न करू, जमीन घेऊ, हे करू. आणि हे ज्यावेळेला गेलं चोरलं गेलं, धमकीने घेतलं गेलं, आता त्यावेळेला तो काय म्हणणार?
माझं नव्हतंच ते.
हा
माझं नव्हतंच ते म्हणून.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. प्रत्येक जण असाच म्हणेल की नाही सांगा? आणि असंच म्हटलं पाहिजे की नाही? आणि असंच जर म्हटलं तर तुम्हाला दुःख होणार नाही. काय होणार नाही? तुम्हाला दुःख होणार नाही. आणि तुम्ही असं जर नाही समजलं तर एवढी मोठी मिळाली होती आणि माझं हे झालं, काय माझं दैव, काय असं तसं म्हणून काय करणार, तो रडत राहणार. प्रत्येक वेळेला तुमचं ज्या वेळेला हानी झालेली असेल त्यावेळेला तुम्ही दुःख करू नका, हायतोबा करू नका, शोक करू नका. काय समजा हे जायचंच होतं, काय करणार आहे त्याला. आता इथे मुलं येतात आणि जातात, आता काय करायचं? फुकट महिनाभर, 2 महिना, 3 महिना, 4 महिना खातात पितात, एक दिवस त्यांच्या मनामध्ये करमत नाही, निघून जातात. आता 4 महिने त्याने फुकट खाल्ले विल्लेलं आहे ना, आपण काय करायचं, काय म्हणू शकतो? जाणारच आहे, त्याला कोणी रोखू शकतो का? येणाऱ्याला तुम्ही रोखू शकता ना, पण जाणाऱ्याला तुम्ही रोखू शकत नाही. किती वेळ चौकीदारी तुम्ही करणार? तो उडून जाणार कसा ना कसा तरी, इकडून तिकडून पळून पळून, जंगलामधून इकडून तिकडून पळून जायचं, तो पळून जाणारच. जाणाऱ्याला तुम्ही रोखू शकत नाही, आहे ना. चल, हा मुख्य मुद्दा आहे. शुद्ध चैतन्य स्वतः शुद्ध आहे आणि मुक्तच आहे. दृष्टीच्या उपाधीमुळे त्या द्रष्टुतो, मी द्रष्टा आहे आणि हे माझं दृश्य आहे, आणि त्या दृश्याला तो परत सत्य समजतो. हे दृश्य आहे आणि हे दृश्य सत्य आहे असं समजतो. ती माझी भोग साधने आहेत असं मानून तो स्वतः निष्कारणच काय करतो, बद्ध. हे माझं आहे, हे मला मिळालं पाहिजे, याच्यापासून मी सुटू शकत नाही, हे माझ्यापासून सुटू शकत नाही. अशा तऱ्हेने काय करू शकतो? बद्ध भोगता जीव समजतो. काय करतो? बद्ध भोगता जीव समजतो. तुम्हाला एक गमतीचं उदाहरण सांगू का? पेपरामध्ये बातम्या येतात, कधी कधी व्हिडिओही येतात, मजेशीर असतात, है ना. एक 60 एक वर्षाचा माणूस असेल, त्याची बायको एक 40 एक वर्षाची होते, है ना. आता ही 40 वर्षाची बायको आणि त्याचा जावई 30 एक वर्षाचा होता. आता ह्या सासूचं आणि त्या जावयाचं जमलं आणि त्याने प्रेम करायला सुरुवात केली, बरोबर आहे ना. दुसऱ्या लोकांच्या लक्षात आलं, त्यांनी त्याला जागृत केलं की हे बघ बाबा असं असं आहे म्हणून. तो म्हणाला मी रंगेहात पकडल्याशिवाय मी कसं काय करू शकतो, है ना. तर त्याने एक दिवस असं पाळत ठेवली आणि रंगेहात पकडलं की त्याच्याही निशा आला की हां यांचं एकमेकावर परस्परावर प्रेम आहे. आता त्या सासऱ्याने, त्या जावयाच्या सासऱ्याने आपल्या बायकोचं काय करावं? तो खून करेल, मारून टाकेल, जळून टाकेल, की बदा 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 त्याच्या लाकडाने पाठ फोडेल, काय करेल सांगा? काय तुम्ही कल्पना करून सांगा काय करू शकतो तो?
शहाणा असला तर लग्न लावून देऊ.
हा
शहाणा असला तर लग्न लावून देऊ. काय करणार काय?
हा काय
शहाणा असलं लग्न लावून देऊ.
हा
शहाणा असलं तर लग्न लावून देऊ.
खरोखर त्याने लग्न लावून दिलं. <laughs> त्याने गावातल्या पंचांना बोलावलं, समजलं ना, गावातल्या पंचांना बोलावलं सगळ्या लोकांना की माझी बायको माझ्या जावयाबरोबर प्रेम करते आणि माझ्यावर तिचं प्रेम संपलेलं आहे, प्रेम संपलेलं आहे, तर मी माझ्या हाताने काय करतोय, तिचं लग्न जावयाबरोबर लावून देतो. पंचांना बोलवलं, गावाला बोलवलं, सगळ्या तरण गेलं आणि त्या जावयाला काय केलं, मांग भरायला लावलं. मांग म्हणजे भांगामध्ये कुंकू लावायला लावलं, झालं, डबडं वाजवलं, जा म्हणून सांगितलं. आता बघा, त्याने जर रागाच्या भरात काय केलं, मारलं असतं तिला, खून केला असतं, तर खून केलं तर हा जेलमध्ये गेला असता ना,
हो, असे उदाहरणच आहेत, भरपूर झाले.
आहे ना, हा जेलमध्ये गेला असताना. अशी उदाहरणं आहेत की नाही?
हो, आहे.
आहेत ना. त्याच्यापेक्षा त्यांनी समजदारी काय दाखवली, आपल्यावरचं प्रेम संपलं ना, आपल्यावरची श्रद्धा संपली ना, मग जाऊ दे ना, आपणच त्याचं लग्न, जा बाई तुला जायचं आहे जाऊन जा म्हणून. अशी घटना घडतात आणि त्याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही. <laughs> हा,
वकील साहेबामुळे जमलं. वकील साहेबांचा पॉईंट कामाला आला.
वकील साहेबाला पॉईंट मिळाला की नाही? आहे की नाही?
डेप्युटी कलेक्टर होता, त्याची मिसेस सोलापूरला घडलेली, त्याच्या मिसेसचं पहिलं प्रेम होतं, तर तो प्रेमिकाबरोबर तो ऑफिसला गेला की ती यायचा.
हां हां हां
मग या दोघांनी मिळून त्याला मारून टाकलं आणि पुन्हा काही दिवसांनी त्या दोघांचा ऍक्सिडेंट झाला आणि तोही मेला नंतर.
हो, मग काय उपयोग झालं? हे असं जीवन करण्यापेक्षा व्यवहारामध्ये एक गाव दोन तुकडे करायचे. माझ्यावर श्रद्धा नाही तू ना, तुझी त्याच्यावर श्रद्धा आहे ना, ठीक आहे कर, मी प्रेमाने येतो, तुझं लग्न लावून देतो सगळ्यांसमोर. जगामध्ये तुलाही काय त्रास होणार नाही, मलाही काय त्रास होणार नाही. मी माझी भाकरी कशी काय मिळायची, देव देईल मला कसं द्यायची ती, तुझ्यामुळे काय माझी भाकरी अडत नाही.
स्वामीजी, माझ्याकडे आता एक केस आहे पुण्यामध्ये, IT मध्ये तो, त्याला 20 लाख पेमेंट आहे.
हां
त्याची जी मिसेस आहे ती दुसऱ्या बरोबर. मग ह्यानं नोकरी लावली त्याला. मी म्हणलं का तू काढून.
नाही, अशा खूप घटना यायला लागतील, पण पाठ पुढे जाणार नाही. तर सांगण्याचं कारण काय की समजदारी असेल ना, तुमच्यामध्ये समजदारी असेल तर तुमच्या हातून वाईट घडतच नाही. तुमच्या हात तुमचं अकल्याण होईल असं काही घडतच नाही. तुमचं कल्याण होईल असंच घडतं, घडत राहणार. आणि तुम्ही तशा तऱ्हेने निर्णय पण व्यवस्थित घेऊ शकता की ज्याच्यामधून तुम्ही जेलमध्ये जाणं, तुम्हाला 10-15 वर्षाची सजा होणं, या गोष्टी तुम्हाला होणार नाही.
पण लोक त्याला येड्यात काढतील ना, काय माणसं असं केलं.
हां, नाही नाही, येड्यात नाही काढलं, येड्यात नाही काढलं त्यांना.
नाही नाही, चांगले माणसं नाहीत काढणार बाकीचे.
नाही ना, गावातल्या लोकांनी सुद्धा ठीक आहे, काय करणार आता, करणार काय. पुढे बघा, ती माझी भोग साधने आहेत असे मानून तो स्वतःच निष्कारणच काय करतोय, तो बद्ध नसताना बद्ध मानतो, भोगता नसताना भोगता मानतो, चैतन्य स्वरूप असताना जीव समजतो. याविषयी तुकाराम महाराज म्हणतात, प्रसिद्ध आहे, आपण पुन्हा पुन्हा सांगतो, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. ही वस्तुतः आपण सगळे कोण अमृताचे पुत्र आहेत, सच्चिदानंद घन चैतन्य स्वरूप आहोत, मुक्तच आहोत. मुक्ती आपली ठरलेलीच आहे, पहिलीच आहे आपणाला. पण आपण माझं तुझं करत करत काय करतोय, ह्याला मी बांधलेलो आहे, त्याला मी बांधलेलं आहे, त्याला मी बांधलेलं आहे, आता मी काय करू, याच्यामधून माझं सुटकं नाही, मी एकुलता एक मुलगा आहे हो, कसं काय करू, काय कसं काय करू, कसं काय करू, मला लग्नच केलं पाहिजे. आता हे असल्या गोष्टी बोलायला लागला, म्हणजे हे माझं माझं करणं आहे स्वतःविषयीचं, मग बद्धच होणार ना. शुद्ध नित्य मुक्त असा अशा एकाच चैतन्यात तामस अविद्या उपाधी पुढे दृश्यत्व भाव व सात्विक अविद्या उपाधीमुळे द्रष्टृत्व भाव प्राप्त होतो. आता बघा, द्रष्टृत्व भाव व दृश्यत्व भाव कसा प्राप्त होतो? चैतन्य वस्तूमध्ये असणारं चैतन्य तेच माझ्यामध्ये असणारं चैतन्य. याच्यामध्ये चैतन्य आहे की नाही, याच्यामध्ये सत्ता आहे की नाही, याच्यामध्ये सत्ता आहे म्हणून तर ते अस्तित्वात आहे. या पाण्याला सत्ता आहे की नाही, सत्ता आहे, पण म्हणूनच ते पाण्यामुळे तृषा भागते.
त्याच्यामुळे या सगळ्या पदार्थामध्ये जी सत्ता आहे त्याच्यामुळेच याला अस्तित्व आहे, ही आहे असं आपण म्हणतोय. ही आपण ज्याला प्रत्येक वस्तूला ज्याच्यामध्ये आहे आहे अस्तित्व अस्तित्व जे आपल्यामध्ये वस्तूमध्ये आपल्याला दिसतं ते एका सत्तेमुळे, संपूर्ण जगतव्यापी एका सत्तेमुळेच प्रत्येक वस्तूला अस्तित्व आहे. ती सत्ता जर काढून घेतली तर टायरमधली हवा काढून घेतल्यानंतर टायरचं जे होतं ते होतं, ती वस्तू पंक्चर होते, त्याला सत्ता राहत नाही, ती सत्ता संपून जाते त्याची. त्याच्यामुळे एकाच ह्याच्यामध्ये जे चैतन्य आहे तेच माझ्यामध्ये चैतन्य आहे. जगातल्या सगळ्या वस्तूंमध्ये जे चैतन्य आहे त्याच्यामुळे जगातल्या प्रत्येक वस्तूला सत्ता प्राप्त झालेली आहे. बरोबर. जगामध्ये परमात्मा भरलेला आहे, रोम रोमामध्ये परमात्मा भरलेला आहे, कणाकणामध्ये आपण परमात्मा भरलेला आहे असं का म्हणतो? का म्हणतो? कारण त्या त्या कणाकणाला सत्ता प्राप्त झालेली आहे ना, है ना? त्या त्या कणाकणाला नाम प्राप्त झालेले आहे, सत्ता प्राप्त झाली.